आहे आहे बाजूला. हा, बघितलं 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 बघितलं. ठीक आहे. लोक तुला आवाज देऊ लागला. मला कशाला आवाज देऊ? मला कशाला आवाज देऊ?
साफसफाई करून पाणी वाहते करण्यात येईल सगळं जे आहे ते, आणि ते चालून त्यात माणसं वाढण्यात येईल. माणसं व्यायाम शाळेचा अर्ज द्या, आम्ही आमदार साहेबांना पत्र देऊन टाकू. व्यायाम शाळा पाईप पाईपलाईन चॉकअप काढून ते तर आपण करतोच, पण अजून तुम्ही म्हणता अजून काढून देऊ बा. माणसं वाढून देऊ. आणि आवश्यकतेनुसार ज्या ज्या गल्लीत मुरमाची गरज आहे त्या त्या ठिकाणी मुरुम टाकण्यात येईल. आणि आवश्यकतेनुसार बरं का, नाही तर काय इथून टाकावून ते लगेच तिकडे सगळ्यात सगळं असं विषय नाही.
दहा लाख देणार आहे ना, प्रत्येकाच्या हिशोबाने टाकू.
ते तर मी तुमच्या पहिलं सांगितलेलं आहे रे. तिथलं आम्हाला निवेदन द्या, त्याच्यावर ग्रामपंचायत कारवाई करेन, बघा काय करायचं.
काय करायचं बघा.
पण निधी लागला ना
आजची समजा देतो म्हणून देतो म्हणून बोला.
कोणाला कोणाला रे?
सगळं हे मला माझ्या.
काय काय समस्या आहे मावशी तुमच्या गल्लीमध्ये?
आमच्या गल्लीत जायला अजिबात जागा नाही. आमचे लेकरं शाळेमध्ये जायला असे चिखलातून चाललेले आहे. ड्रेनिंग बांधली त्यांनी, कमरा एवढ्या ड्रेनिंग बांधली. आमच्या गाड्या जात नाही, घोड्या जात नाही इकडून. रात्रीच्या जरा लोकांना इमर्जन्सी दवाखान्यात जायचं असलं ना, तर कोणालाच अशी गाडी काढायला जागा नाही. तुम्ही येऊन बघा तिथं मला.
किती दिवसापासून समस्या आहे तुमची?
झालं नाही आमच्या गल्लीला. गांधीनगर झालं जसं आम्हाला रोडच नाहीये.
रोडाची नाही.
पाण्याची.
पाणी नाही आम्हाला.
आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्ही टँकरचं पाणी विकत घेतो. उन्हाळ्यात सहा महिने विकत पाणी घ्यावं लागत.
आणि आता टँकर यायला पण जागा ठेवली नाही त्यांनी. कमरा एवढा हे बांधलं त्यांनी.
एक बकेट पाणी देत नाही ग्रामपंचायतवाले, आम्ही विकत पाणी घेतो आणि आमच्याकडून नळपट्ट्या घेत.
विकत घेतात पण त्याला यायला जागा पाहिजे ना.
संडासचं बी पाणी सारं घरान पाणी घुसू राहिलं म्हणा. पाणी सगळं रोड नाही, रोड.
त्यांना एक टँकरचं पाणी नाही दिलं, घरकुल दिलं नाही, माझ्या बायकोचं चेक द्यायला नाही, मुरुम टाक म्हणलं, मुरुम टाकला नाही ते ना. हा, मग एक टँकरचं पाणी लागलं तर पाणी नाही गेलं नालीमध्ये टाकायला. आठ दिवसात चेक येईन म्हणे म्हणले होते ते ना, चेक नाही द्यायला ते ना.
तुला शाळेमध्ये काय त्रास आहे तुला? शिक्षक येतात का तुझ्या शाळेमध्ये? व्यवस्थित पढवतात ते शिक्षण? हा.
ऐका, जस जसं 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 ग्रामपंचायत निधी उपलब्ध होईल तसं स्टेप बाय स्टेप काम होईल.
आंदोलन करावं लागेल का? पण तुम्ही जळगाव रोडने काही पैसे राहिले.
जळगाव रोडची ग्रामपंचायतची एवढी मोठा रोडची कॅपॅसिटी.
नाही, ते रोड नाही तिकडचे.
हॅलो सरपंच, त्याच्यानंतर आम्हाला आंदोलन करायची गाडी येईल का? हा,
आता तुम्हाला सांगा कुठलं आहे का?
हे सांगितलं हे काय ते भारतनगरच्या गल्लीमधले ते आत्ताच सुटले. हा, हे बी अजून बी पहा. माझ्या घरामध्ये तुम्हाला नाही चालेल.
हो सरपंच, थांबा इथं. एक मिनिट थांब. एक एक आवाज आवाज हो थांबा ना दोन मिनिट. हो, दोन मिनिटं थांबा आता. ऐका आता, दोन मिनिटं थांबा. अरे अरे मावशी, थांबा ना यार. दोन मिनिटं थांबा ना आता, ऐकून घ्या आता. ए भैया, रुक ना दोन मिनट. अरे अपन है ना साथ में चले यार अपन. अरे रात दिन मेहनत करे रे अपन इसके वास्ते, रुक ना. अरे इससे बड़ा लड़ा डालेंगे अपन ग्राम पंचायत के ऊपर, कान मत ले तू. जान जाएंगे लेकिन शान नहीं जान देंगे अपन, टेंशन मत लो. झुकेंगे इनको अपन, टेंशन मत लो. आप पूरे मिलके एक बात सुनो. एक, एक, एक मिनिट ऐका सरपंच.
तुमच्याकडे पैसे
त्याच्याबद्दल बोललं बोललं तर काय?
नंतर बोलू. आता आंदोलनचे आम्ही आम्हाला संमती करायची, आम्ही तर थांबून त्या त्यांना बंद करायचं की नाही?
त्याच्यानंतर स्वच्छता विषय, कचरा स्वच्छता विषय बोललो आपण. स्वच्छतेच्या गाड्या ते चालू करून देणार आहेत. एक दोन दिवसात स्वच्छतेच्या गाड्या होईल. जिथं जिथं ड्रेनेज चोकअप आहे ते चोकअप त्यांनी काढून देतील. त्याच्यानंतर नाही, ऐका, त्याच्यानंतर ऐका, तसं काही होणार नाही.
न पाळलं तर? जर झालं तर बी बोलू.
हे बघ, जे जिथं पाईप फुटलेले असतील तिथं मुरुम जे पाणी असेल, नळ योजना कुठं बंद पडलेली असेल जुनी, ते चालू करून देतील असे आश्वासन दिलेले आहे त्यांनी. त्याच्यानंतर ऐका, त्याच्यानंतर ज्या ज्या रोडवरती कुठं पाणी साचत असेल त्या जागी मुरुम टाकून रोड स्वच्छ करून देतील याची त्यांनी एक पंधरा दिवसामध्ये सगळे काम करून देण्याची लेखी दिलेली आहे आपल्याकडे, तर पत्र दिलेलं आहे. जर त्यांनी नाही दिलं तर आपण असाच या आपल्या मान्य जर त्यांनी पंधरा दिवसात नाही केलं तर आपण कलेक्टर ऑफिसला मोर्चा घेऊन जाऊ. सगळ्या जणांनी आम्हाला सहमती राहायला पाहिजे. आलं लक्षात? सगळे याच्यापेक्षा मोठा. आणि हे पंधरा दिवसात त्यांनी काम करून देण्याची आपल्याकडे गवाही दिली. सरपंच, सन्मान्य सरपंच, सन्मान्य ग्रामसेवक साहेब, सन्मान्य सदस्य यांचा दिल्याबद्दल आभार. आणि तुम्ही सगळे आले त्याबद्दल आभार. सगळे मीडियावाल्याचे आभार. पोलीस प्रशासनाने आपल्याला बंदोबस्त दिला यांचा आभार. आणि माझे छोटे मोठे मित्र असतील, काही लहान मोठे असतील, या सगळ्यांचा मी सर्वपक्षीय सर्वपक्षीय नेते, ह्या कोण्या नेत्याचा नाही, ह्या सार्वजनिक गावकऱ्यांचा आपला मोर्चा होता. आपल्यात नेत्याचा काही संबंध नाही. आपण गावच्या विकासासाठी सगळे एकत्रित झालो आहोत. हे जर एम I चे असतील तरी हे गावच्या विकासासाठी आले. मी जर मानव अधिकारचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असेल तरी गावच्या विकासासाठी. आणि जे बी इथले आपले कोणी शिवसेनेचे असतील, कोणी ठाकरे गटाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, आरपीआयचे असतील, बहुजन बहुजन जनता पक्षाचे असतील, वेगवेगळ्या पक्षाचे सगळे जे आले यांचा मनपूर्वक आभार. हे सगळे आपल्या गावाच्या विकासासाठी, जनतेच्या सेवेसाठी आलो आणि तुम्ही आला, खूप खूप आम्हाला साथ दिली, याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार. असेच आपण एकता राहावी. ग्रामपंचायतनं काम करून देण्याची गवाही घेतली, नाही दिले तर आपण पुढील हे कलेक्टर ऑफिसला याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू. धन्यवाद. विकू नका आणि आलेल्या लोकांना, चांगल्या नेत्याला आपण साथ द्या, त्याला निवडून द्या. आणि हे विकल्यामुळे आपले रस्ते खराब आहेत. कोणी हजार, पाचशे, दोनशे रुपयात हजार विकतो, याच्यामुळे आपण हे केलं. धन्यवाद सगळ्याबद्दल, आल्याबद्दल सगळ्याचा आभार. Thank you.
क्या क्या समस्या थी आज आपने ग्राम पंचायत से मोर्चा निकाला है?
सबको तो पहले मेरे तरफ से जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मैं मंजूर शेख, एम I am का पैठण तालुका अध्यक्ष.
आप सबको मालूम है कि हमने पिछले महीने चौबीस तारीख को सोशल मीडिया के ऊपर चितेगांव के हलगर्जीपना के वजह से जो ड्रेनेज का पानी कई महीनों से रोड के ऊपर था, कंबर के इतना पानी था, हमने सोशल मीडिया के जरिए से ग्राम पंचायत को चेतावनी दी थी। दो दिन का टाइम दिया था। उसके बाद में रितसर हमने उनके साथ में पत्र व्यवहार करा। उन्होंने हमसे दो तीन दिन का टाइम मांगा था, उन्होंने तात्पुरता पानी निकाला, हमने उनका उस बात पे धन्यवाद भी किया। उसके बाद हुआ यूं कि हमारे एरिया में चर्चा ये हुई कि जो जो भी मंजूर भाई के साथ में थे, जो वीडियो में थे, चाहे वो शेख साहब हो, हमारा मुन्ना हो और हमारे जो लेडीज जितने भी थी, पूरों का नाम लेना मुनासिब नहीं है, तो उनके घर के सामने काम नहीं करने का बोले। इसके बाद जैसा हमारे कान पे ये बात आई, हमने फौरन एक मीटिंग करे हमारे पूरे टीम ने, चाहे वो अलग अलग पक्षों के क्यों नहीं होते। मैंने लेटर मेरे लेटर पैड पे किया हुआ एम I am के, लेकिन हमने सबने इसमें चर्चा की, मीटिंग की, इसमें क्या करना चाहिए। सबने बोला कि अपन इसके ऊपर एक भव्य एक बड़ा आंदोलन निकालेंगे। हमने जाकर बीडीओ मैडम को पहले निवेदन दिया, उसके बाद में रितसर हमने बेकिन पुलिस स्टेशन को निवेदन देकर ग्राम पंचायत को निवेदन दिया, सबकी रिसिप्ट लेके आए। आंदोलन का इशारा देने के बाद ग्राम पंचायत दो दिन पहले इतनी हरकत में आई, उनको इतना डर लगा कि उन्होंने बोकुर जलगांव के ऊपर जब बहुत पानी तुमता था तब वहां भी तुरंत उन्होंने दो जे सी बी लगा के कल से वो पूरी नाली खोद डाले, उसके अंदर नए पाइप डाले। हमारा उसके ऊपर भी समाधान नहीं है, लेकिन हमारा दनका उनको ऐसा बैठा कि वो तुरंत दो दिन के अंदर हरकत में आए लेटर देने के बाद। चलो आए, देर आए दुरुस्त आए। उसके बाद में अपने आज मोर्चा लेकर आए, भारी संख्या में पूरे समाज के लोग जो पीड़ित है, परेशान है, उनको पूछने वाला कोई नहीं था। उनको ये कहा जाता था कि तुम गांव के नहीं है, गांव के ये रोड के इस साइड में गांव का ज्यादा पट्टा है, गांव के लोग रहते थे और इधर पूरे बाहर के लोग है, तो हम तुम्हारा विकास नहीं करेंगे, तुम क्या कर सकते, बाहर के लोग है, कोई बोलने वाला नहीं था। हमने पूरे समाज के लोगों को एक जगह किया, इस आंदोलन को आज यशस्वी करा। ग्राम पंचायत ने आज हमको देखो, पहले तो हमने उनके सामने ये चीज रखी थी लेटर के जरिए से कि ड्रेनेज लाईन व गावातील कचरा व्यवस्थापन दुर्लक्ष केल्यामुळे निर्माण झालेली गंभीर आरोग्य समस्या समस्या एमआयएम पक्षाने याआधी ग्रामपंचायतला निवेदन देऊन ग्रामपंचायत याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले होते. म्हणून आम्ही त्यांना इशारा दिलता की ग्रामपंचायतवर आम्ही पंचवीस तारखेला भव्य असं आंदोलन घेऊन येणार आणि ड्रेनेज लाईनचा घाण पाणी आणि कचरा उचलून ग्रामपंचायत कार्यालय येथे टाकण्यात येईल. ग्रामसेवक साहेबांनी यांची दक्षता घ्यावी. त्यांनी आम्हाला लेखी पत्रामधून आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही इतक्या इतक्या दिवसात.
किती दिवसात ते काम करून घेणार आहे?
काही विषय असे आहेत त्याच्यामध्ये जे लवकर होणारे काम आहे, जे पंधरा दिवसात आठ दिवसात, तर त्यांनी त्या लेखीमध्ये लिहिलेलं आहे. रोडची त्यांनी समितीला सांगितली की बुवा आमल्या आम्हाला पुढे पत्रव्यवहार करावा लागल, बजेट आणावं लागल, आमदार साहेबाचा असो ग्रामनिधीतून असो, मग आम्ही एक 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 टप्प्याने रोड करू. आम्ही त्यांची बात ऐकली, कारण की तो मोठा विषय आहे. पण जर त्यांनी हे आप- त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं, पण जर हे तोंड बघून काम त्यांनी केलं याच्या पुढे बी, तर आम्ही त्यांना अजून पण ग्रामपंचायतचे सरपंच साहेबाला, ग्रामसेवक साहेबाला, बीडीओ मॅडमला, आम्ही मी स्वतः एक एम I am पक्षाचा तालुका अध्यक्ष असल्यामुळे मी माझ्या पक्षाचा म्हणून हे आंदोलन नाही केलं. आम्ही सगळे मिळून हे गावासाठी लढलो. पण याच्यानंतर आम्ही सगळे अलग अलग पक्षाचे आहे. कोणी शिवसेनाचे आहे, कोणी उद्धव बाळासाहेब शिवसेनाचे आहे, कोणी काँग्रेसचे आहे, कोणी शर- शरद पवार गटाचे आहे, कोणी बहुजन पक्षाचे आहे, अलग अलग संघटनेचे आहे, अलग अलग पक्षाचे आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून हे काम केलं. लेटर माझा इस्तेमाल केला आम्ही, कारण की दणका द्यायचा होता आम्हाला ग्रामपंचायतला. कारण की याच्या पुढे मी पहिले मी व्हिडिओ बनवले होते, ते म्हणले होते का ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बनविला आम्ही त्यांच्या घरासमोरचे काम करणार नाही. म्हणून मी माझ्या पक्षाचा दणका दिला. ते हरकतमध्ये आले. दोन दिवसापासून जेसीबी चालू आहे जळगाव रोडवर आणि त्यांनी आश्वासन दिलं आणि हे पूर्ण नाही केलं तर मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून ग्रामपंचायतला एकदा फिर उनको इशारा दे रहा हूं मेरे पक्ष की तरफ से और सर्व पक्ष की तरफ से, इसके बाद का जो आंदोलन होगा ना भूतो ना भविष्य, इससे बड़ा आंदोलन किया जाएगा. और उसकी दिशा उसकी दिशा क्या रहेंगी अभी हम आपको मीडिया में नहीं बता सकते.
आमरण उपोषण करून टाकू
उसकी दिशा हम बैठ के ठहराएंगे. चितेगांव में नहीं, पैठण तालुके के अंदर ऐसा आंदोलन आपको कभी देखने में ना मिला होगा. ऐसा भव्य आंदोलन हम यहाँ पर निकालेंगे. ग्राम पंचायत हरकत में आई, हम ग्राम पंचायत का शुक्रिया अदा करते हैं, ग्राम सेवक साहब का, सरपंच का. और मैं हमारे अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार का मानवाधिकार के महाराष्ट्र अध्यक्ष है, रात दिन हमारे साथ कंधा लगा के खड़े थे. रात दिन हमने सब समाज के लोगों ने मेहनत करे. शेख साहब भी अपनी यहाँ पर बात.
आज चितेगावमध्ये सार्वजनिक मोर्चा ग्रामपंचायतवर काढला होता. सर्व पक्षीय, सर्व समस्त नागरिक, महिला, लहान मोठे सगळे, लेडीज या संदर्भात सगळ्यांनी मिळून, म्हातारे वगैरे सगळे येऊन, अपंग लोक आले या मोर्चामध्ये. काही यांना समस्या अशा होत्या की रोड वगैरे, ड्रेनेज चोकअप, या पाण्यामुळे शौचालयाची फार व्यवस्था, कचऱ्याच्या घाण व्यवस्था, अक्षरशः अशी व्यवस्था आहे की काही काही जागे टॉयलेट वाहत आहे. या संदर्भात सगळ्या लोकांची रोगराई वाढत आहे गावामध्ये. या सगळ्यासाठी समस्त नागरिक, महिला, लहान मोठे नागरिक, सरस्त हे सगळे येऊन ग्रामपंचायत बेधडक मोर्चा काढला आम्ही. या मोर्चामध्ये जे सहभागी झाले सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय मंडळी, या सर्वांचं, मीडियाचं आणि ग्रामसेवक, प्रशासकीय, सरपंच, सदस्य, आजी माजी या सर्वांचे आभार या आल्याबद्दल. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मीडियावाल्यांनी सहकार्य केलं याबद्दल सगळ्यांचा आभार. याच्यासाठी मी मा- मी शेवटी मानवाधिकारचा महाराष्ट्र अध्यक्ष असल्यामुळे बी या कामाला होकार दिला आणि यासाठी सगळ्या गावासाठी आमच्यासोबत सगळं समस्त पदाधिकारी, लहान मोठे सर्व पक्ष यांना घेऊन आम्ही सर्वांचं हे मोर्चा आंदोलन यशस्वी केलं. याच्यामध्ये आमचे अजून काही दुसरे पदाधिकारी ते दोन शब्द बोलतील.
देत होतो आमच्याकडं. तर आज सर्व सर्व पक्ष एकत्र येऊन मी स्वतः शिंदे गटाचा बाप्पू यांचे कार्य करतो. आम्ही आम्ही पूर्ण पैठण तालुक्यामध्ये सर्व मध्ये गोष्टी सगळ्या जिथं अन्याय होतो तिथं आम्हाला बापूंची शिकवण आहे, जिथं अन्याय होतो त्या अन्याय विरोधात लढा द्यायचा. आज आमच्याच गावामध्ये अशी परिस्थिती झाली, गुडघा इतकाला पाणी प्रत्येक गल्लीमध्ये, डेनीच नाही, त्याच्यानंतर कचरा गाडी नाही, आणि काम तर आश्वासन तर अशी देते का दोन दिवसात करू, तात्काळ करू. आम्हाला हे पाऊल सर्वजणांना याच्यामुळे उचारायला लागलं की ग्रामपंचायत काहीच करत नव्हती.
साहेब, आमदार तुमच्या गटाचे आहे, पालकमंत्री सुद्धा आहे, तरी तुमच्या गावाचा विकास का
हा, हा हा
माझा हाच प्रश्न.
होत नाही?
आमच्या गावामध्ये निधी भरपूर अविनाश बापूंना दिले, अशातला काही प्रश्न नाहीये का निधी येईल नाहीये. गावामध्ये निधी दिले ते तिथं आता ग्रामपंचायत मध्ये तेच विचारलं, आता त्यांनी आम्हाला लेखी दिली, हे पूर्ण डॉक्युमेंट दिले त्यांनी, काय काय करणार आहे, काय काय विचार विचार करू असे झालेले. सर्व पक्ष आम्ही आलो
आपण पालकमंत्र्यांना भेटलो होतो का या विषयाबद्दल?
नाही.
भेटणार आहे का?
हा भेटणार आहे. याच्यानंतर आंदोलन तर खूप मोठं राहणार आहे.
भेटणार म्हणजे विषय का त्याच्यात?
आपका
सरको पीछे, सरको पीछे, सरको, सब आएंगे ना, तुम्ही आगे आगे.
संजय शिरसाट आहे, तुमचा विलास बापू यांचा एकाचा आमदार आहे, परंतु तुम्ही त्यांना भेटलो होतो या
हा, थोडं पाठीमाग सर बेटा, असं गोलमध्ये घेऊ
भेटून सांगितलं ना,
विषयाबद्दल?
थोडस.
याच्या पहिले आम्ही पालकमंत्री साहेब यांना नाही भेटलो आणि आमचे जे आमदार आहे, मी स्वतः एक एम पक्षाचा तालुका अध्यक्ष आहे, पण तरी पण आमचे सगळे गावकरी विलास बापू भुमरे यांच्याकडे खूप तक्रार केली, पण ग्रामपंचायत जाणून बुजून हे पट्टा बाहेरचा आहे म्हणून याच्याकडे दुर्लक्ष करत होती.
ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे.
ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे, एक नगर एक दोन काही नगरसेवक आहे त्यांचं दुर्लक्ष आहे, जाणून बुजून हे कार्यकर्ते माझे नाही, हे मतदारसंघ माझा नाही असं करून हे बाहेरचे लोक आहे ते जाणून बुजून आमच्यावर अन्याय अत्याचार करत होतात. गावाची जी समस्या होती, आम्ही सगळे पक्ष मिळून हे आंदोलन आज केलं.
साहेबांना हा प्रश्न विचारायचा आहे. आमचा सरपंच शिवसेनेचा, आमचा जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचा, आमदार बापू आहेत आमचे, खासदार, पालकमंत्री सगळे सेनेचे, तरीही विकासाला काय प्रॉब्लेम आहे? एवढा मोठा आमच्या गावामध्ये बघा, पैठण तालुक पैठण तालुक्याला हा रोड जातो, एवढं मोठं गाव आहे, सतराशे बॉडी असणारं मोठं गाव आहे, तरी या गावात मतविभागणीमुळं फक्त वार्डाची एक संरचना नाही, या मतविभागणीमुळं गावाचा विकास थांबलेला आहे. आम्हाला एक असा रिस्पॉन्सिबल माणूस नाही नगरसेवक की आम्ही त्याला बोर्ड देऊन म्हणू की अरे आमचं याचं काम कर. आमची पूर्ण मतदा मतविभागणी वेगवेगळी झालेली आहे. आमचा वार्डानुसार एक सुद्धा मत नाहीये. आमची फक्त तेवढीच विनंती आहे की साहेबांनी याच्यावर लक्ष द्यावं.
प्रयत्न करा.
फक्त गाडीमध्ये नका फिरू, दोन मिनिटं. आम्ही तुमच्याच पक्षाचे, आम्ही कट्टर समर्थक आहे साहेबांचे. साहेबांनी आणि बापूंनी एकदा गावात चक्कर मारावी, बस तेवढीच विनंती.
नाव आपलं?
ऋषिकेश रंगनाथ बाबी.
हे लेखी दिलेलं आहे, ते चार पाच जण वर त्यांना देऊन टाकू.
हो, चला
चला, कोणी बी कोणी बी चार पाच जण वर लेखी देऊन टाकू त्यांना.
निवडून आमचं काय उद्या काय काय काम करणार. पाण्याचा विषय, पाण्याचं बोला.